Shri Swami Samarth. Good evening family. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर मी आणि राज खूप आनंदी आहोत. तर का आनंदी आहोत हे पाहण्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कुठल्या तरी गिफ्ट सेंटरमध्ये कोणाचा तरी बड्डे आहे त्यासाठी, पण राजची रिॲक्शन बघा पुढे कशी आहे ते. तर फॅमिली, इथे माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बड्डे होता, त्यासाठी आम्ही जाणार होतो आणि राज पण निघालेला होता माझ्यासोबत. पण झालं असं की ते खेळणी घ्यायला गेले मी, तिच्यासाठी काय घ्यायचं मला नेमकं सुचत नव्हतं, कारण खूप सारे जण डॉल वगैरे आणत असतात, तर वेगळं काहीतरी घ्यावं मला असं वाटलं. पण शेवटी मी घेतलेलं आहे आणि ते बिल पॅक करत आहे. पण शेवटी राज इतका रडत होता, हे घ्यायचं, जे बघितलं ते घ्यायचं घ्यायचं असंच करत होता. त्याला खूप समजावं लागलं. तुम्ही पुढे बघू शकतो तो काय काय केला.
रड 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 आणखीन रड. काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? इकडे बघ. तुझ्या बड्डेला घ्यायची ना? तुझ्या बड्डेला घेऊ आपण मोठी गाडी. आता इकडे बघ. काय घ्यायचं? काय घ्यायचं? हं? छोटी गाडी घ्यायचं.
तर मी बड्डे गर्लसाठी ते गिफ्ट घेत होती आणि पॅक पण करून घेतलं मी, जसं हवं तसं मला पॅकिंग पण करून दिली त्यांनी. आणि होला होत होता इथे उशीर जाण्यासाठी, तर राजचं मध्ये दुसरंच काहीतरी चालू होतं, हे घ्यायचं ते घ्यायचं. पण त्याला जे एक घेऊन दिलं साहित्य ते घेईपर्यंत त्याचे मी पे करत होती तोपर्यंत राज बोलत होता परत दुसरं काहीतरी पाहिजे. त्यामध्ये इतका सगळ्यांमध्ये मी त्याला काहीच घेऊन दिलं नाही. त्याला समजवलं की आपण बड्डे वगैरे करून येऊयात आणि येत्या वेळेस तुला घेऊन देऊया म्हटलं जे पाहिजे, कारण त्याचं फिक्सच होत नव्हतं. एकदा बॉल बोलायला लागला होता, एकदा दुसरंच काहीतरी खेळणी दाखवायला, त्यामुळे त्याच्यात मीही कन्फ्युजन झाली, त्यामुळे आम्ही काहीच नाही घेतलेलं आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
तर बघू शकतो तू कसा करतोय.
दुसऱ्या दुकानात घेऊ, छान दुकानात. कुठे आला तू? कोणाच्या बड्डेला आला? त्रिशाच्या. कुठे आहे त्रिशा? बड्डे आहे तिचा, फर्स्ट बड्डे. गिफ्ट आणलंस तिला? गिफ्ट घेऊन आलास? तू पण रडायला होतास तुला घ्यायचं म्हणून. हम्म, आता त्रिशाचा बड्डे झाला ना, तुला घेऊ आपण गिफ्ट. चला. काय खेळायचं तुला? हम्म? हम्म, या. खेळायला आवडतं तुला? माती आहे, मग कसं खेळायचं? आ? आता कसं खेळायचं? हे आहे झोका आहे इथं.
खेळायला वरती चालला. इकडे बघ, हाय कर, हाय. कुठे चालला राज? इकडे, इकडे नाही, इकडे जायचं, इथून बाहेर यायचं. हा बचा मध्ये मध्ये बसा, बचा बचा. हा हा तिथून येते खाली, बस ना मध्ये, दोन्ही पाय सोडून बस. तिथून येते मी, इकडल्या साईडने येतो, तू दोन्ही पाय सोडून बस, दोन्ही पाय तिकडे कर मध्ये. ये तिथून बाहेर ये. <laughs> ये ना खाली, येत ये ये पटकन ये खाली. असं समोर बघ, समोर बघ ना राज, समोर बघ, सोड, ये ना. <laughs> भीती वाटायली, ये सोड खाली, पाय सोड, तू हात सोड रे, तू हात सोड, हात सोड पटकन.
बड्डेची तिकडे तयारी व्हायला थोडासा वेळ होता, तोपर्यंत इथे मस्त असं राज मजाक मस्ती केलेली आहे मी आणि राजनी, आणि खूप सारं राजनी एन्जॉय केलेलं आहे. बघू शकतो राज इथे किती घाबरत होता आतमधून बाहेर यायला, आणि त्याला तर हे खेळायचं होतं. मी म्हटलं नको खेळू, तर तो ऐकत नव्हता. तर थोडासा म्हणत म्हणत जास्तच वेळ लागला त्यांना रेडी होण्यासाठी वगैरे, आणि तोपर्यंत राजकडे मस्त एन्जॉय करत होता, त्यामुळे आम्हाला आम्ही वेट करतो त्याचं काहीच वाटत नव्हतं. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण लो झाली.
बाय, हे बघ बाय, तू राहा तुझ्या फ्रेंड सोबत, तुझ्या फ्रेंड नाही, मी चालली आता. चप्पल कुठे तुझी? चप्पल कुठे तुझी? चप्पल कुठे? घेऊन राज चप्पल आणायला गेलाय. इतका वेळ खेळला तरी दमलेला नाही, आणखीन त्याला खेळायचंय. चप्पल एक साईडला सोडतोय आणि फ्रेंड सोबत खेळायला लागलाय कधीपासून. मुलांचं असंच असतं, कुठेही बाहेर गेलं काही खेळण्या वगैरे दिसल्या तर ते घेण्याचा हट्ट करतात, किंवा काही खेळायचं दिसलं तर ते खेळायचा हट्ट करतात. पण त्यांना ते खेळायचं ह्याच्यामध्ये हेही शिस्त राहत नाही की आपण पडलोय का, आपण उठतोय, किंवा कुठे ड्रेस घाण झालाय का. तर कधीपासून राजनी तिकडे चप्पल सोडलेला होता. <laughs> चप्पल आणायला गेलेला, कारण मी बोलली मी नाही आणणार, तू घेऊन ये म्हणून.
घाला चप्पल. जायचंय ना घरी? इथेच राहायचंय? इथे झोपायचं? बाय बाय, मी चालली घरी. कसलं चिडायला लागलं बघा, घरी जायचं म्हटलं तर.
तर इथे व्हिडिओ मी कंटिन्यू केलेला नाही आहे. बड्डे वगैरे खूप छान असं झालेलं आहे. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि थोडेसे फोटो वगैरे काढण्यासाठी मी चार्जिंग ठेवली होती. तर फोटोज वगैरे मस्त अशा झालेले आहेत. पण राजला परत इथे खेळायचं होतं, त्यामुळे ते राज थोड्या वेळ खेळला आणि आम्ही गेलोत घरी. Bye bye, take care.